अदाणीच्या मुलाच्या विवाहाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मुलाचं लग्न साधं आणि पारंपरिक पद्धतीनं करणार असं गौतम अदाणी यांनी स्पष्टीकरण दिलंय. देशातील श्रीमंत उद्योगपती गौतम अदाणी यांच्या मुलाचा विवाह येत्या सात फेब्रुवारी रोजी होणार आहे. अदाणी उद्योग समूहाचा दबदबा पाहता हा विवाह सोहळा शाही होणार असल्याची जोरदार चर्चा उद्योग जगतामध्ये सुरू असताना हा सोहळा अत्यंत साध्या आणि पारंपरिक पद्धतीनं होणार असल्याचा अदाणी यांनी सांगितलं आहे.
जीत की शादी सात फरवरी को है. देखो, मेरा उछेर और एक्चुअली हमारी कार्यशैली जो है एक कॉमन पर्सन की तरह है, सामान्य वर्ग की तरह है. और जीत की शादी मैं यहाँ जीत भी आया था तो वो माँ गंगा का आशीर्वाद लेने ही आया था. और जीत की जो शादी है बहुत ट्रेडिशनल की तरह से, बहुत सिंपल और ट्रेडिशनल वे पे होने वाली है.
तर जीत दिवा यांचा विवाह होणार आहे. गौतम अदाणी यांचा जीत हा धाकटा मुलगा आहे. जीत अदानी यांची संपत्ती अब्जावधी रुपये आहे. तर अब्जावधीची यांची संपत्ती आहे. दोन हजार एकोणीस मध्ये जीत या अदानी ग्रुपमध्ये तो सामील झाला होता. तो अदानी स्पोर्ट आणि अदानी डिजिटल लॅबचा व्यवसाय पाहतो. जीतनं पेन्सिल्व्हेनिया विद्यापीठातून पदवी प्राप्त केली आहे. दिवा शहा ही प्रसिद्ध हिरे व्यापाऱ्याची मुलगी आहे. दिवा शहाकडे करोडोंची संपत्ती आहे. दिवा त्यांच्या वडिलांना हिरे व्यवसायामध्ये मदत करते. दिवा यांच्या हिरे कंपनीचे मुंबई आणि सुरत येथे शाखा आहेत. या दोघांचा साखरपुडा दोन हजार तेवीस मध्ये झाला होता. गौतम अदानी यांचा मुलगा जीत अदानी याचा विवाह दिवा शहा हिच्याशी होणार आहे. हा सोहळा अंबानी यांच्या मुलाच्या सोहळ्याप्रमाणेच शाही थाटामाटामध्ये होणार असल्याची चर्चा संपूर्ण देशभरामध्ये सुरू होती. दोन हजार चोवीस मध्ये अंबानींच्या मुलाच्या लग्नाला देशविदेशातील पाहुण्यांना बोलावलं होतं. त्यांचे आदरातिथ्यही शाही थाटामध्ये केलं गेलं. आता दोन हजार पंचवीस मध्ये अदानींच्या मुलाचा विवाह हा चर्चेचा विषय असला तरी त्या चर्चांनी खुद्द अदानी यांनीच त्या सर्व चर्चांना पूर्णविराम दिलाय. हा संपूर्ण विवाह सोहळा अत्यंत साधेपणामध्ये होणार आहे असं अदानी यांनी म्हटलंय. Bureau report, Jai Maharashtra.